नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण berij पाहणार आहोत आणि ते देखील आडवी मांडणी करून berij कशी करायची बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं गणित आहे 527 अधिक 261. आता हे आडवी मांडणी करून कसं लिहायचं बरं, तर काय करायचं आहे बघा बरं, एक मी उदाहरण समजावून सांगत आहे. ह्या 7ची आणि ह्या 1ची berij करायची. बघा बरं, 7 अधिक 1 किती? 8. पण हे कोणत्या घरात आहे तर ते एककात आहे, म्हणून इथे एककात आपल्याला काय करायचं आहे, 8 लिहायचं आहे. त्यानंतर ह्या 2ची आणि ह्या 6ची आपल्याला berij करायची आहे. बघा बरं, 2 अधिक 6 किती होणार? 8. आणि ते कोणत्या घरात आहे तर दशकाच्या, म्हणून इथे किती लिहायचं आहे, 8. आता आपल्याला करायचं आहे ह्या 5ची आणि ह्या 2ची berij. बघा बरं, 5 अधिक 2 किती होतात? 7. आणि ते कोणत्या घरात आहे? शतकात, म्हणून इथं लिहायचं आहे आपल्याला 7. आडव्या मांडणीने जेव्हा berij करतोय तेव्हा देखील आपल्याला एककाकडूनच सुरुवात करायची आहे आणि उत्तर लिहित असताना देखील एककाकडूनच लिहायचं आहे. त्यानंतर पुढील गणित पहा, 623 अधिक 215. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्या 3ची आणि ह्या 5ची berij करायची. किती येते बघा बरं, 3 आणि 5 8. ते आपल्याला शेवटी लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा 2 आणि आपल्याला ह्या 1ची berij करायची आहे. मग किती येणार, 2 आणि 1 3, ते आपल्याला इथे लिहायचं आहे. आता आपल्याला ह्या 6ची आणि ह्या 2ची berij करायची आहे. मग पहा बरं, 6 आणि 2 8, ते आपल्याला इथे लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील पहा, 203 अधिक 302. आता काय करायचं आहे, ह्या 3ची आणि ह्या 2ची berij करायची. 3 अधिक 2 किती होतात बरं, 5, म्हणून आपल्याला इथे लिहायचं आहे 5. त्यानंतर आपल्याला ह्या 0 आणि ह्या 0ची berij करायची. 0 अधिक 0 0, ते इथे लिहायचं आहे. आणि त्यानंतर ह्या 2 आणि आपल्याला ह्या 3ची berij करायची. 2 अधिक 3 किती होतात बरं, 5. आता आपलं पुढील गणित पहा बरं, 421 अधिक 351. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या 1ची आणि ह्या 1ची berij करायची. बघा बरं, 1 अधिक 1 किती होतात, 2, ते एककात लिहायचं आहे. त्यानंतर ह्या 2ची आणि ह्या 5ची आपल्याला berij करायची. 2 अधिक 5 किती होतात, 7, ते 7 आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर ह्या 4ची आणि ह्या 3ची आपल्याला berij करायची. मग 4 आणि 3 किती, 7, ते आपल्याला इथे लिहायचं आहे.
आता आपलं पुढील गणित पहा बरं, काय आहे? 167 अधिक 214. आता आपल्याला काय करायचं आहे? ह्या 7ची आणि ह्या 4ची बेरीज करायची. मग 7 आणि 4 किती होणार बरं? तर 7 आणि 4 11 होतात. मग आता इथं एकक स्थानी 11 लिहायचं का? नाही. जेव्हा हातच्या येतो तेव्हा काय करायचं आहे आपल्याला? तो हातच्या मनामध्ये धरायचा आहे. म्हणजेच 7 आणि 4 11, 11शी 1, हातच्या आता आपण मनात धरला आहे. ठीक आहे. मग 6 आणि 1 7, 7मध्ये मगाशी जो आपण मनात धरलेला हातचा आहे तो त्याच्यामध्ये मिळवायचा आहे. मग 7मध्ये 1 मिळवलं किती होणार? 8. आणि आता 1 अधिक 2 किती होतात बरं? 3. ठीक आहे. त्यानंतर पुढील पहा, 385 अधिक 112. आता बघा बरं, 5 आणि 2ची बेरीज करायची, किती होणार? 7. ते आपण इथे लिहिली. आता ह्या 8 आणि ह्या 3ची बेरीज करायची. 8 आणि 3 11, 11शी 1, हातच्या काय केला आपण? मनात धरला. मग 3 आणि 1 4, 4मध्ये तो हातच्या मिळवला तर किती होणार? 5. ठीक आहे. त्यानंतर पुढील गणित पहा, 407 अधिक 215. आता आपल्याला काय करायचं आहे? या 7 आणि 5ची बेरीज करायची. 7 आणि 5 किती होतात बरं? 12. मग काय करायचं आहे? 12शी 2, हातच्या जो आहे तो मनात धरला आहे. 0 अधिक 1 1च होतात. मग त्याच्यामध्ये हातच्या 1 मिळवला तर किती होणार? 2. मग आता पहा बरं, 4 अधिक 2 किती होणार? 6. ठीक आहे. मग याचं उत्तर किती आहे? 622. त्यानंतर आपलं पुढील गणित पहा, 556 अधिक 105. ठीक आहे. मग आता काय करायचं आहे? ह्या 6 आणि या 5ची बेरीज करायची आहे. 6 आणि 5 11, 11शी 1, हातच्या जो आहे तो मनात आहे. ठीक आहे. 5 अधिक 0 5च. मग त्याच्यामध्ये तो हातच्या मिळवला तर किती होणार? 6. ठीक आहे. 5 अधिक 1 6च, म्हणजेच 556 अधिक 105 याचं उत्तर किती आलेलं आहे? 661. अशा पद्धतीने आपण आडव्या मांडणीने बेरीज करू शकतो.